हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे अळूवडी. अळूचे पानं खाल्लेले खूप चांगले असतात, अळूच्या पानांनी पोट साफ होतं. तर झटपट अळूवडी कशी बनवायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. अळूवडी आपण सगळेच बनवतो, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे, पण काय होतं ना, काही वेळेस रोल करा ते प पक्के खूप बांधावे लागतात, ते प्रत्येकालाच जमतं असं नाही. तर मी आज तुम्हाला रोल न करता अळूवडी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे काही छोटे काही मोठे असे आठ ते दहा अळूचे पानं घेतलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्या जाड ज्या शिरा आहेत ना त्याच्या या काढून घ्यायच्या आहेत सुरीने, बघा या पद्धतीने. नाहीतर मग काय होतं, या जाड शिरा जर आपण काढल्या नाही ना तर घशात जास्ती खवखव होते त्यांनी. म्हणूनच अशा जर लाट आपण जेव्हा लाटतो ना अशा त्या, तेव्हा त्यातला जो रस असतो ना तो निघून जातो आणि मग घशात खवखव कमी होते. बघा या पद्धतीने पूर्ण अशा व्यवस्थित त्या लाटून घ्यायच्या आहेत. मी या पद्धतीने सगळ्या पानांच्या काढून घेणार आहे आणि असे बारीक घडी घालायची पानांची आणि अगदी बारीक बारीक असे पानं चिरून घेणार आहे. बघा या पद्धतीने असे आपल्याला अळूचे पानं चिरून घ्यायचे. आता बघा आपण अळूचे पानं छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत. उल म्हणजे मी इथे दोन वाट्या घेतलेल्या आहेत, तर माझ्या दोन वाट्या अळू आहे चिरलेला. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे एक वाटी डाळीचं पीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा लसूण घेतलेला आहे आठ दहा पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. आपण जेव्हा कुलधर्मासाठी किंवा मग नैवेद्यासाठी करतो ना त्यावेळेस लसूण स्किप केला तरी चालेल. बघा जाडसर असं मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. आता इथे डाळीचं आणि तांदळाचं पीठ मी एकत्र करून घेतलेलं आहे. टाकणार मी एक चमचा मीठ, तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, ओवा छान हातावर क्रश करून टाकायचा आहे. चार चमचे मी घेतलेला आहे इथे चिंचेचा कोळ म्हणजे चिंचेची चटणी घेतलेली आहे. तुम्ही इथे तुमच्याकडे जर चिंचेची चटणी नसेल तर तुम्ही दही पण वापरू शकता, चार चमचे लिंबू पण पिळू शकता. किंवा मग काय करायचं आहे, आपल्याकडे आमसूल असतं ना, आमसूल ते मिक्सरमध्ये तीन ते चार आमसूल छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत तरी चालेल.
आणि इथे घेतली मी एक चमचा गुळाची पावडर घेतलेली आहे. तुम्ही इथे गूळ पण घालू, साखर पण वापरू शकता. आता आपल्याला थोडं थोडं सुरुवातीला पाणी घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे पीठ घट्ट नाही करायचं आहे, साधारणतः आपलं वरण कसं असतं त्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. बघा, मी एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापलं की आपल्याला टाकून घ्यायचं आहे एक चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि आपण करून घेतलेला वाटण टाकून घ्यायचे आहेत. एक चमचा तीळ, पांढरे तीळ घेतलेले आहेत मी ते ते टाकलेत एक ते दीड चमचा. आणि लगेच टाकून घ्यायचे आहेत आळूचे पानं. बघा, टाकून घ्यायचा आहे एक चमचा धने जिऱ्याची पावडर आणि एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. खूप पटकन परतले जातात आळूचे पानं. एक ते तीन मिनिटं आपले झाले की पानं परतणं छान आपले आळूचे. गोळ करून ठेवलेला आहे ना तो घालून घ्यायचा आहे आणि खूप पटकन लगेच घट्ट होतो हा. बघा, हलवायचं आहे सारखं, नाही तर मग गुठळ्या तयार होतात. पटपट हलवायचे आहेत. बघा, दोन मिनिटातच घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. कढी कढई सोडायला लागला ना तर काय करायचंय, दोन मिनिटासाठी आपल्याला फक्त त्याला छान वाफ देऊन यायचंय, म्हणजे पीठ छान शिजलं जाईल. बघा, मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. दोन मिनिटं त्याला वाफ येते, तोपर्यंत काय करायचंय, इकडे आपल्याला ताट किंवा ट्रे घ्यायचा आहे आणि त्याला तेल लावून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला लगेच वड्या थापता येतील. बघा ही या पद्धतीने. आणि तेल लावल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला ताटाला असे तीळ लावून घ्यायचे आहेत. बघा बघा दोन मिनिट झालंय, छान असं आता हे पीठ तयार झालेलं आहे. लगेच कढईत ना आपण ज्या ताटाला तेल लावून ठेवलेलं आहे ना त्यात काढून घ्यायचंय. तयार झालं हे कसं ओळखायचं तर बघायचंय हात लावून, हाताला चिटकत नाही म्हणजे मग पीठ तयार आहे. बघा, जर हाताला चिटकत असेल तर परत एक दीड मिनिटाची तुम्ही वाफ देऊ शकता. ताटात अशी वडी काढून घ्यायचं आहे पीठ आपल्याला आणि पटकन हे असं थापून घ्यायचंय. बघा, तुमच्याकडे जर असा स्पॅच्युला नसेल तर तुम्ही वाटीनी वगैरे पण करू शकता. आता आपण बघा खालून पण तीळ लावलेले होते, आता आपल्याला वरतून पण थोडेसे तीळ लावून घ्यायचे आहेत.
परत असं थोडंसं दाबून द्यायचं आहे म्हणजे तीळ पिठाला चिटकले जाते. बघा अजिबातही आपल्या हाताला पीठ चिटकत नाहीये, म्हणजे आपलं पीठ खूप छान असं वाफलं गेलेलं आहे, तयार झालेलं आहे. आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे, झाकण ठेवायचं नाहीये. पंधरा ते वीस मिनिटं झालेले, थंड झालेलं आहे, छान सेट पण झालेली आहे वडी. आता सुरुवातीला आपल्याला अशा कडा बघा लगेच मोकळ्या झालेल्या आहेत कडा. पाहिजे त्या आकारात तुम्हाला तुम्ही वडी कट करून घेऊ शकता. मी एकीकडे लगेच तेल पण तापायला ठेवलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर शॅलो फ्राय पण करू शकतात. मी डीप फ्राय करणार आहे. बघा मस्त अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत अगदीच. अशा या फ्रीजमध्ये तुम्ही चार पाच दिवस ठेवू शकतात, पाहिजे तेव्हा काढायच्या आणि तळून घ्यायच्या. तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतर गॅस मीडियम करायचा आहे आणि तळून घ्यायचे आहेत. कुरकुरीत होईपर्यंत, खमंग होईपर्यंत आपल्याला वडी तळून घ्यायची आहे. बघा किती छान अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहे. असा ब्राऊन कलर झाला की वड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बघा किती छान अशा आपल्या वड्या तयार झाल्या. अगदी सोप्या पद्धतीने पटकन होणाऱ्या वड्या, अजिबातही तेलकट नाही, वरतून कुरकुरीत आणि आतून मऊ अशा मस्त अशा वड्या आपल्या तयार होतात. तुम्ही नक्की करून बघा, अगदी झटकीपट, अजिबात आप कोणाला रोल करता येत नसेल त्यांच्यासाठी तर खूपच छान. आजची माझी ही व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.